आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी, अर्जुन सगळेजण मंदिरातून येतात. आप्पी सगळ्यांना जाऊन सांगते की मी फ्रेश होऊन आले, म्हणून ती आपल्या रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर ती आपले कपडे बदलते आणि बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ती दुसरे कपडे घालण्यासाठी कपाट उघडते. इतक्यात तिला दिसतं की ते ड्रॉवर उघडे आहेत. यावरून आप्पीचा संशय नक्की होतो की या कपाटाची चावी त्या फुयाजीने चोरलेली आहे. तिने ड्रॉवर उघडते तर त्यात तिला काहीच दिसत नाही. त्या ड्रॉवरमध्ये मोकळे रुमाल भरलेले असतात. हे बघून आप्पी हसते आणि आप्पी म्हणते की मनी मावशी, मला तुम्ही माहीत होतं की आधीपासून हेच करणार आहात. मी सुद्धा तुमची परीक्षा घेण्यासाठी तिथे ते पेपर ठेवलेले. तुम्ही आता जितकं खुश व्हायचं आहे तितके खुश व्हा, कारण तुमच्या लवकरच खुशीचं पाणी पाणी होणार आहे, हे ती म्हणत असते. बाकी सगळीकडे ते बघते अजून काही गेलं तर का, तर काहीच गेलेले नसतं, फक्त कपाटातले पेपर्स गायब असतात. आप्पीला कळतं की ह्या मनीचा आधीपासूनच जमिनीवर डोळा होता, ती हे सगळं जमिनीसाठी करते. इतक्यात अर्जुन रूममध्ये येतो. अर्जुन रूममध्ये आल्यानंतर आप्पीला म्हणतो की काय गं आप्पे, काय झालं, एवढा कसला विचार करतीये? आप्पी म्हणते की अर्जुन, तुला माहीत आहे का आपल्या घरात कोण आलं आहे? अर्जुन म्हणतो की कोण आहे? आप्पी म्हणती मनी मावशी, मनी मावशी आपल्या घरी आली आहे. अर्जुन म्हणतो काय बोलतीयस तू, कुठे आहे? आप्पी म्हणते की अरे ती फुयाजी आहे ना, ती फुयाजी नसून मनी मावशी आहे. अर्जुन बोलतो की तिची एवढी हिंमत झाली माझ्या घरात घुसायची, तिला मी सोडणार नाही. आप्पी म्हणते की अरे अर्जुन थांब, तुला एक गोष्ट सांगायची होती. अर्जुन म्हणतो काय आप्पे? त्यावर आप्पी म्हणते की अरे आपण आसगावात गेलेलो त्या दिवशी आई मला सांगत होत्या, ती सरकारांना अजूनसुद्धा फोन करून त्रास देते, जमीन जुमला माझ्या नावावर करा नाहीतर मला महिन्याला पैसे द्या, असं म्हणून ती प्रत्येक महिन्याला सरकारांकडून पैसे घेते, नाहीतर प्रत्येक महिन्यात ती जेलमध्ये टाकायच्या धमक्या देत असते. हे ऐकून अर्जुन म्हणतो की ह्या मनीमावशीचं संकट अजून आपल्या घरावरून गेलेलंच नाही. आप्पी म्हणते की अजून गेलेलं नाही, पण आता कायमचं घालवायची वेळ आलेली आहे. अर्जुन म्हणतो असं का म्हणते आप्पे? आप्पी म्हणते की अरे त्या दिवशी जमिनीचे पेपर ठेवलेले ते बाबांनी माझ्याकडे देताना मनी मावशीनं पाहिलं, मग ती आपल्या कपाटाची चावी शोधत होती. त्या दिवशी मी आंघोळीला गेलेले असताना आली आणि कपाटाची चावीचा साबणावर ठसा उठवून गेली, पण तिच्या दुर्दैवाने त्या चावीला तसाच साबण राहिला आणि तो मी तिच्याकडे भांडी घासताना बघितला. तेव्हाच मला संशय आलेला की याच्यात नक्कीच काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय. अर्जुन म्हणतो की मग? आप्पी म्हणते की अरे मग काय, तिला तिच्याप्रमाणे सगळं होऊन जाऊ दे, आता तिला पेपर भेटलेत, तिने कपाटातून पेपर पण नेले, पण तिला कुठं माहिती आहे ते पेपर जमिनीचे पेपर नसून दुसऱ्याच कशाचे तरी खोटे पेपर आहेत. अर्जुन म्हणतो, आप्पे तू खरंच अशीच कलेक्टर झालेली नाहीस, तुला पण चांगलंच माहीत आहे कोणाला कशात दल घडवायची. आप्पे म्हणते की अर्जुन तू फक्त आता बघतच राहा. अर्जुन म्हणतो की आप्पे असं काय करणार आहेस तू? आप्पे म्हणते की उद्या सकाळी कळेलच तुला. त्या मनीला नाही जन्माची अद्दल घडवली ना तर नावाची आप्पी नाही. आता तिला तिच्या प्रत्येक कारस्थानाचा बदला घ्यायची वेळ आलेली आहे. अर्जुन आणि आप्पी हसायला लागतात. इकडे मनी वकिलाला फोन करते आणि सांगते की अहो वकील साहेब, मी तुम्हाला म्हटलं नव्हतं का माझी जमीन दुसऱ्या कोणीतरी नावावर घेतलेली होती. त्यावर ते वकील म्हणतात की हां, त्याचं काय झालं? मनी म्हणते की अहो ज्यांनी माझी जमीन त्यांच्या नावावर करून घेतलेली ना त्या जमिनीचे कागदपत्र आता माझ्याकडे भेटलेत. मला फक्त तुम्ही आता हे सांगा की ही जमीन माझ्या नावावर कशी करायची. वकील म्हणतात की त्याला थोडा वेळ लागेल, त्याला प्रोसेस करायला बघावं लागेल, एकदा तुम्ही माझ्याकडे या, पेपर्स दाखवा, मग आपण पुढची बोलणी करून घेऊ. मनी म्हणते की बरं ठीक आहे, पण लवकरात लवकर ही जमीन माझ्या नावावर झाली पाहिजे. वकील बोलतात की ते सगळं आता पेपर्स बघितल्यावरच कळेल, त्याला थोडासा वेळ लागेल. मनी म्हणते की बरं ठीक आहे, पण तुमच्याच्याने जेवढ्या लवकर होतं आहे तेवढ्या लवकर हे काम करण्याचा प्रयत्न करा, आणि फोन ठेवते. मनी ते कागदपत्र हातात घेऊन मोठ्या मोठ्याने हसत असते आणि म्हणते की आप्पे थोडेच दिवस थांब तू, नाही तुझा बदला घेतला माझ्या पोराला येड्याच्या दवाखान्यात टाकण्याचं तर नावाची मनी नाही. एकदा त्या जमीन माझ्या नावावर झाली की मी माझ्या बंट्याला बरा करून नाही तुझी जिरवली ना तर नावाची मनी नाही. तुला वाटत असेल मी अडाणी, पण भल्या भल्यांना पाजती पाणी, अशी ती म्हणून मोठ्या मोठ्याने हसत असते. सकाळ झाल्यानंतर आप्पी सगळं उरकून बाहेर येते. अमोल अर्जुनच्या मिठीत जाऊन बसतो आणि म्हणतो की बाबा काल खूप मज्जा आली मला, आपण असंच अधूनमधून बाहेर जात जाऊ. कदम आणि बापूंना अमोल व्यायाम करायला घेऊन जातो. त्यांचा व्यायाम झाल्यानंतर ते घरात येतात. मोना आपली किचनमध्ये जात असते की इतक्यात आप्पी तिला थांबवते आणि म्हणते की मोना आज मला ना तुझ्या हातचं खाऊसं वाटत नाही आणि आज मला सुट्टीसुद्धा आहे, आज मी स्पेशल सुट्टी घेतलेली आहे, गणपती जवळ आले आहेत ना, मी बोललं थोडीशी साफसफाई करावी. मोना म्हणते की आता मनातल्या मनात म्हणते की आता ही सुद्धा सगळी साफसफाई मलाच करावी लागणार आहे वाटतं. काय मोना तुझं काय होणार नाही इथे राहून, असं म्हणून ती म्हणत असते. आप्पी म्हणते की अगं मोना तू किचनमध्ये नको जाऊस, ये तू बस इथे जरा, आजच्या दिवस तू आराम कर, आज मला फुयाजींच्या हातचा नाश्ता खायचा आहे. आणि मनी म्हणते की ही आप्पी अशी का वागते वेगळी, पण तिला कळत नसतं. आप्पी तिला नाश्ता बनवायला लावते. नाश्ता सगळ्यांना ती बाहेर घेऊन आल्यानंतर आप्पी म्हणते की फुयाजी कालचं जेवण खरंच खूप छान झालं होतं, तुमच्या हाताला ना खूप चव आहे, आत्तासुद्धा तसंच जेवण छान बनवचाल का? मणी म्हणते की हो हो बनवते की. मोना खूप खुश असते की तिला आता काम करावं लागणार नाही. मोना मनातच म्हणते की वंसंना काय झालं आहे आज, आज मला काहीच काम का करून देत नाही आहेत, सगळं काम फुयाजींकडूनच करून घेतात ते, चांगलं आहे, मला तरी काम करावं लागत नाही आहे ना, मस्तपैकी मी आराम करते आणि रील्स बनवते. हे सुद्धा आज घरीच आहेत ना, ह्यांना माझे छान छान व्हिडिओ काढायला लावते, असं म्हणून मोना आपला पुढचा प्लॅन बनवत असते. आप्पी मनीला परत जेवण बनवायला सांगितलेलं असतं, त्यामुळं मनी वैतागते आणि म्हणते की ही आप्पी मला चांगलीच राबवून घ्यायला लागली आहे. थांब आप्पी, पण तुझं हे नाटक लय दिवस मी खपवून घेणार नाही. एकदा का माझ्या हातात कागदपत्र आली की तुझा खेळ संपला म्हणूनच समज, तू तुझी उलटी गिनती चालू करायला लाग, असं मनी मनातल्या मनातच म्हणत असते. दिप्यासुद्धा म्हणतो की फुयाजी काय पण म्हणा, पण तुमच्या हाताला लई चव आहे. मोना म्हणते की म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्हाला माझ्या हातचं आवडत नाही का? त्यावर दिप्या म्हणतो की अगं मोना, तुझ्या हाताला लई चव आहे, पण रोज रोज खाल्ल्यावर चव ओळखता येत नाही ना. तू कधीतरी जेवण बनवलं की तुझं हातचं जेवण छानच लागतं, तुझ्या हाताला हातले तू सुगरण आहेस, असं म्हणून मोनाला चांगलं झाडावर चढवत असतो. मोना पण म्हणतो, मोना म्हणते की ईश काहीतरीच काय तुमचं, सगळे आहेत तिथे, असं म्हणून ती लाजते आणि खाली बघते. हे मोनानं लाजलेलं बघून सगळे हसतात आणि म्हणतात की मोना तुला भांडणं सोडून चिडायचं सोडून लाजतासुद्धा येतं का गं, खूप छान दिसतेस पण, असं म्हणत असते. पण मनीला कामं करावी लागतात म्हणून तिचं तोंड वाकडं झालेलं असतं. मग आप्पीना सगळं घरातलं काम बाहेर काढायचं ठरवलेलं असतं. आता आपल्याला बघायला भेटणार आहे की आप्पी मनीची कशी जिरवत आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.